Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सहजच बनवता येईल. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी डिझाईन व्हिडिओ बघून बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून ही डिझाईन बघून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूपच सुंदर असा लुक येईल.
तर हे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. तर हे बघा, ही साडी आहे कस्टमरची. तर एक साईडचे काठ हे छोटे आहे आणि एक साईडचे बघा हे मोठे आहेत. तर जे काही मोठे काठ आहेत तर ते आपल्याला बाहीसाठी घ्यायचे आहेत आणि जे छोटे आहेत तर ते बॅकनेकच्या डिझाईनसाठी. त्याचबरोबर याचा ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे आणि याचा जो काही पदर आहे ना तर तो बघा असं थोडासा म्हणजे ॲक्च्युली पूर्ण प्रिंटेडच आहे, जसं काठ कसं प्रिंटेड आहे तसं हे बघा ह्या पद्धतीचा. ठीक आहे, तर खूप छान कलर कॉम्बिनेशनची ही साडी आहे आणि ॲक्च्युली जरा न्यू पण निघालेली आहे. बघा मध्ये हे फुलांचं वेगळंच थोडंसं वर्क केलेलं आहे. तर ॲक्च्युली ही साडी खूप छान पण दिसते. तर ही कस्टमरनी दिलेली म्हणजे घेतलेली आहे. तर यावर छान अशी आपण आता बॅकनेकला डिझाईन बनवूयात. ठीक आहे, तर जर तुमच्याकडे पण अशी साडी असेल, काठ वगैरे असे असतील तर तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून नक्कीच आयडिया येईल की कशा पद्धतीने डिझाईन बनवली पाहिजे. चला मग आता आपण बॅकनेकच्या डिझाईनला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा बॅकनेक जो आहे तर तो मी कटिंग करून घेतलेला आहे, त्याचा काठसुद्धा सेपरेट केलेला आहे आणि अस्तर आणि ब्लाऊज पीसचं दोन्हीचं बॅकनेक कटिंग झालेलं आहे. तर डिझाईन करण्याच्या आधी मी तुम्हाला या बॅकनेकचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते. तर हे बघा, ह्या ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन, तर टोटल चौदाला आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून टाकलेला आहे साडेपाच इंचाचं शोल्डर आणि अडीच इंचाची गळा रुंदी. ठीक आहे, त्याचबरोबर इथून खाली आपण टाकलेला आहे मुंडा पावणे सहाचा. हे बघा, दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथून टाकलेला आहे आता आपण छातीचा चौथा भाग, तर इथे छाती आहे चौतीस, चौतीसचा चौथा भाग होतो साडेआठ आणि दोन इंच मार्जिन, तर असं साडेदहाला मार्किंग करून हा बॅकनेक आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आता आपल्याला जो काही अस्तरचा बॅकनेक आहे त्यावर गळ्याची मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर मग आपण तो ठेवून जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे त्याच्यावर गळ्याची म्हणजे मार्किंग करणार आहोत आणि तो कसा शिवायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर आता सगळ्यात आधी तुमचा जो काही गळा असेल त्याची मार्किंग करायची, त्यात अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्रा ॲड करायचं. तर मी इथे साडेदहाला मार्किंग करून घेतलेली आहे, हा बॉक्स ड्रॉ केलेला आहे हे बघा ह्या पद्धतीने. आणि आता इथून मला जो काही बॅक साईडचा गळा आहे त्याची मार्किंग करायची. तर बघा इथून दोनला मार्किंग केलेली आहे मी आणि ह्या पद्धतीने बघा गळ्याचा आकार इथपर्यंत दिला आणि इथून परत वरती दिलेला आहे. तर ॲक्च्युली हा थोडा खाली घेते म्हणजे तो शेप पण व्यवस्थित दिसेल. हे बघा इथून मी असा शेप देऊन हा इथे मॅच करून घेणार आहे. तर हे बघा आता हा डार्क करून मी तुम्हाला दाखवते. तर हा फायनल आपला शेप झालेला आहे, कारण की सगळ्या गोष्टींचा विचार करून हा आकार द्यायचा असतो आपल्याला, मुंड्यापर्यंत कुठपर्यंत वगैरे येतो. त्यामुळे बघा मग हे बघा हा फायनल आपण आकार दिलेला आहे आणि मी इथून कट केलेला आहे. त्याचबरोबर इथून सुद्धा कट केला तर हा आपला छोटासा पॅच तयार होणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी बघा आता काय करायचं, हा जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे तो सरळ ठेवायचा आणि त्यावर बघा हे अस्तरचे दोन पार्ट दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून ह्या पद्धतीने पिना लावून घ्यायचे आहे. म्हणजे ते स्टिच करणं आपल्याला सोपं जाईल आणि ते गोळा वगैरे सुद्धा होणार नाही आणि आपलं कन्फ्युजन पण व्हायला नको की उलटं सुलटं वगैरे, त्यामुळे मग ह्या पद्धतीने दोन्ही सोबतच ठेवून घ्यायचे. तर बघा आता खालच्या साईडने आपण साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेतली आणि हा जो काही गळ्याचा शेप आहे साईडचा तर तिथे फक्त आपल्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. त्यापेक्षा जर कमी मार्जिन ठेवून तुम्हाला टीप मारणं शक्य असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकतात, एकदम बेटर आहे. ठीक आहे, हे बघा सेम आता ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचा जो काही पार्ट आहे तिथे सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, ब्लाऊजचा बॅक नेक सरळ ठेवलेला आहे, ठीक आहे, आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे बघा पाव इंचाचं मार्जिन ठेवून हा जो काही शेप आहे ना त्यावर बरोबर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर थोडी काळजी घ्यायची आहे कारण इथे कॅनव्हास वगैरे काहीही आपण लावलेलं नाहीये, त्यामुळे शेप परफेक्ट आला पाहिजे. आणि इथे खाली पुन्हा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेतली. या स्टेपने काय होईल की गळ्याची साईड आणि कमरेचं साईड दोन्ही फिनिशिंग सोबत तयारच होईल, सोबतच तिथे कमरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही. तर बघा ह्या पद्धतीने जे काही एक्स्ट्राचं होतं कडेकडेचं तर ते आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. हे बघा, ठीक आहे. त्यानंतर आता याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे जेणेकरून हा जो काही आकार आहे तर तो व्यवस्थित प्रॉपर यावा त्यासाठी. हे बघा, तर दुसरा जो काही पार्ट आहे त्याला सुद्धा छोटे छोटे कट्स मारून घेऊयात. पण कट्स मारताना सुद्धा काळजी घ्यायची आहे, ब्लाऊज पीस कट व्हायला नको. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने आता हा पार्ट आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. तर जो काही आकार आहे तर तो व्यवस्थित प्रॉपर बाहेर काढायचा आहे आणि मग आता वरच्या साईडला इथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा दाबटीप देताना काळजी घ्यायची की जो काही अस्तरचा कपडा आहे तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली बॅकनेकची फिनिशिंग बिघडणार नाही आणि लुक पण खूप सुंदर येईल. हे बघा थोडं थोडं पकडून व्यवस्थित मग पूर्णच इथे आपण बघा दाबटीप देऊन घेत आहोत इथे.
आणि कपडा थोडा कडक आहे त्यामुळे मग थोडं थोडंच पकडायचं, जेणेकरून शेपसुद्धा चेंज होणार नाही. ठीक आहे, तर बघा इथे व्यवस्थित दाबटीप देऊन झाली. लगेचच जो काही दुसरा पार्ट आहे तर तो सुद्धा व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा या स्टेपमुळे काय होतं की दोन्ही पण आपले पार्ट सोबतच रेडी होतात. हे बघा कंटिन्यूच, त्यामुळे आपल्याला थोडासा अंदाज पण येतो कशा पद्धतीने दाबटीप दिली पाहिजे आणि कशा पद्धतीने ते पकडलं गेलं पाहिजे. त्यामुळे मग दोन्ही शक्यतो सोबतच करायचं आहे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला दाबटीप देऊन झालेली आहे. ठीक आहे, दोन्ही पार्ट रेडी झाले. त्यानंतर काय करायचं आता, हे बघा इथून आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे तसा कडेकडेने टीप मारून जोडून घ्यायचा आहे. हे बघा, आणि कुठेही काहीही गोळा होणार नाही याची सुद्धा शक्यतो काळजी घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या पार्टचं सुद्धा लगेचच कंटिन्यू कडेकडेने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे बघा, ठीक आहे. तर आता हे जोडून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने. आणि कट करताना काळजी घ्यायची आहे की आपला एक्स्ट्राचा काही कट वगैरे होणार नाही. ठीक आहे, हे बघा एक पार्ट कट झाला. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पार्टचा सुद्धा जो काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तर तो आपण कटिंग करून घेऊया. तर हे बघा आता इथे तुम्ही बघू शकता दोन्ही पार्टचा एक्स्ट्राचा कट होऊन आपले परफेक्ट असे हे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहे. फिनिशिंग पण एकदम प्रॉपर आली आहे बघा आणि शेपसुद्धा एकदम छान दिसत आहे. त्यानंतर आता जो काही मधला पॅच होता तो ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे बघा आणि दोन्ही कडेने एक्स्ट्राचं मार्जिन घेतलं. ॲक्च्युली खालीवर घ्यायची गरज नाही आहे कारण की इथे अर्धा इंच एक्स्ट्रा आहे आणि ते पाव पाव इंच आपलं मार्जिनमध्ये जाऊन परफेक्ट असं तयार होणार आहे. तर हे बघा मग दोन्ही साईडने कडेने एक्स्ट्राचं घेऊन मी हे कट करून घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर बघा हा काठ बघूयात, तर इथे थोडासा कमीच पडेल, त्यामुळे मग काय करूयात आपण ते काठ जे आहेत ना तर ते जॉईन करून घेऊयात आणि मग हा छोटासा पॅच तयार करूयात. तर हे बघा हे मी कट करून घेतलं आणि ह्या पद्धतीने एक काठ सरळ त्यावर दुसरा उलटा ठेवून बघा टिप मारून घेतलेली आहे. सरळ करून सुद्धा दाबटीप द्यायची जेणेकरून ते कुठे जॉईंट आहे ते कळत नाही आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. तर बघा मग तो काठ सरळ ठेवला, त्यावर अस्तर ठेवलेला आहे म्हणजे तो जो काही पॅच होता तो, आणि खाली आणि वरच्या साईडला टिप मारली. तर इथे काही कॅनव्हास वगैरे लावण्याची गरज नाही आहे. तर हा बिना कॅनव्हासच छान असा पॅचचा पॅचवर्क डिझाईनचा आपला बॅकनेक तयार होत आहे. तर बघा एक्स्ट्राचा कट करून घेतल्यानंतर हा छोटासा पॅच सरळ करून घ्यायचा आहे आणि बघा दोन्ही साईडला खाली आणि वर आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने तर दाबटीप देताना काळजी घ्यायची की अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून फिनिशिंग वगैरे छान येईल. ठीक आहे, हे बघा आता हा पॅच रेडी झालेला आहे. तर कडेने टीप मारून घेऊयात आपण. हे बघा दोन्ही साईडनी. त्यानंतर जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो बघा ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे.
ठीक आहे. त्यानंतर आता बघा हा जो काही पार्ट होता कटिंगच्या वेळेचा तर तो ठेवून मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून मग आपला गळा कमी जास्त वगैरे व्हायला नको आणि बॅकनेक पण व्हायला नको शक्यतो. हे बघा, ठीक आहे. आता जी काही मार्किंग केलेली आहे ना त्यावरच आता हे दोन पार्ट ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. ठीक आहे. तर स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आणि खालीसुद्धा बघा इथे लॉक करायचं, जेणेकरून ते लवकर ओपनसुद्धा होणार नाही. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडचा पार्टसुद्धा आपण इथे सरळ ठेवून घेतलेला आहे आणि हे बघा ह्या पद्धतीने मग व्यवस्थित त्या मार्किंगवरच ठेवून आपण टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे. ॲक्च्युली इथे एकच टीप मारली कारण की नंतर लेस येणार आहे आणि मग ते पॅकच होईल. तर बघा एकदम परफेक्ट असं लागलं गेलेलं आहे, कुठेही गोळा नाही, कमी जास्त नाही. त्यानंतर बॅक साईडचे टक्स टाकायचे. तर बघा सेंटरला मार्किंग केली आणि सेंटरपासून बघा या पद्धतीने टेप ठेवून साडेचारला मार्किंग केली, उभा टक्स चारचा. ठीक आहे. आणि कडेने अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला ह्या पद्धतीने बघा तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. तर हे जे काही टक्स असतात त्याला शक्यतो डबल टिप द्यायची, जेणेकरून फिनिशिंग छान दिसते, लवकर ओपन होत नाही. आणि म्हणजे हे बघा इथे खाली व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि वरती सुद्धा बघा. ठीक आहे, म्हणजे टक्स एकदम प्रॉपर येतात. हे बघा एकदम परफेक्ट असे टक्स आलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला, हे बघा मी इथे गोल्डन लेस घेतलेली आहे आणि ती ह्या पद्धतीने गळ्याच्या कडेने लावून घ्यायची आहे. तर हे बघा ती इथपर्यंतच लावायची आहे आपल्याला, जो काही पहिला टर्न होता ना तिथपर्यंत, आणि तिथे परत डबल टिप मारून ती लेस आपण व्यवस्थित पॅक करून घेऊयात. तर बघा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. तर ही बघा मी थोडीशी म्हणजे कलर एकदम गोल्डन पण नाही आहे, थोडासा वेगळाच आहे गोल्डनमध्ये दुसरा शेड, कारण की साडीवर तसंच वर्क आहे, एकदम गोल्डन आपला काही यावर मॅच झाला नसता, त्यामुळे मग मी ती लेस घेतलेली आहे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कुठली पण लेस यूज करू शकतात, कॉन्ट्रास्ट कलरची एखादी मॅच होत असेल तर तशीसुद्धा करू शकतात. तर बघा ती मार्किंग करून या पद्धतीने घडी घालून प्रेस केलं म्हणजे इकडून पण ती फेंट मार्किंग झाली. ठीक आहे. आता बघा इथून लेस लावायची आहे आपल्याला, व्यवस्थित कडेकडेने लावायची आहे, लक्षात राहू द्या. आणि हे बघा ह्या बरोबर गळ्याच्या कडेकडेने लावल्यानंतर जिथे मार्किंग केलेली आहे ना आपण तिथपर्यंत आपल्याला ती लावायची आहे. हे बघा इथपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर एक्स्ट्राची क कट करून घ्यायची आहे लेस आणि ह्या लेसला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर बऱ्यापैकी ब्रॉड लेस आपण इथे यूज केलेली आहे. हे बघा, तर इथे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बारीक पण यूज करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा आता एक लेअरमध्ये ही लेस लावली तर त्या शेजारून अजून एक लेस आपण लावणार आहोत. सेम तीच बघा, थोडंसं किंचित अंतर सोडून लावत आहोत आपण. तर तुम्हाला जर सिंगल हवी असेल तर तुम्ही सिंगल पण ठेवू शकतात, पण छान असं लूक येतं आहे डबल लेअरमध्ये पण, त्यामुळे मग लावून घेतली. तर इथे पण बघा डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर बघा वरच्या साईडला सिंगलच लेस लावलेली आहे आणि खालीच फक्त डबल लावलेली आहे, म्हणजे छान असं थोडंसं वेगळं लूक आलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने बघा इकडच्या साईडला सुद्धा आपल्याला तीच लेस व्यवस्थित दोन लेअरमध्ये लावून घ्यायची आहे.
तर हे बघा, लेस लावताना कुठेही गळ्याचा आकार वगैरे चेंज होणार नाही याची सुद्धा शक्यतो काळजी घ्यायची आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं की असा गळ्याचा आकार व्यवस्थित येतो, पण लेस जर का तिरकी वगैरे लागली गेली तर परत मग गळ्याचा आकार वेगळा दिसतो आणि मग सगळं लुकच जातं. त्यामुळे लेस लावताना थोडंसं काळजीपूर्वकच लावायचं आहे. तर बघा, एक लेअरमध्ये लावून घेतली आहे. तर परत बघा थोडंसं किंचितसंच मार्जिन सोडून सेम इकडच्या साईडसारखंच इकडे पण आपण लेस लावून घेतली, खाली व्यवस्थित फोल्डसुद्धा करून घेतली. तर तिथे सुद्धा आता आपण डबल टिप मारून घेऊयात. हे बघा, ठीक आहे. तर बघा दोन्ही साईडला ती लेस लावली गेलेली आहे आपली. हे बघा, तर छान असे लुकसुद्धा आलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला गळ्याला हे लावायचं आहे, नॉट लावायचं आहे. तर जे काही रेडीमेड गोल्डन not असतात ना, शक्यतो मी तेच लावत आहे, जे याला मॅचसुद्धा होतील असे. तर त्याला सिम्पल असे बघा फॅब्रिकपासूनच लटकन बनवायचे आहे. तर बघा ब्लाऊज पीस कटिंग केल्यानंतर जो काही कपडा उरलेला आहे त्यापासून सिम्पल असे त्रिकोणी लटकन आपण तयार करून घेणार आहोत. हे बघा, डबल लेअरमध्ये कपडा घेतला म्हणजे खालच्या साईडला ओपन होण्याचे चान्सेस राहणार नाही आणि आपल्याला टीप मारण्याची पण गरज पडणार नाही. जर टीप मारली तर फिनिशिंग बिघडते, त्यामुळे शक्यतो डबल कपडा घ्यायचा म्हणजे छान असं लूक येतं. तर सेम बघा त्याच पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही वेगळ्या पॅटर्नचे सुद्धा फॅब्रिकपासून लटकन बनवू शकतात. ॲक्च्युली मी याआधी व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यामध्ये मी दहा वेगवेगळ्या प्रकारचे लटकन कपड्यापासून कसे बनवायचे ते सांगितलेलं आहे. तर त्यातले तुम्हाला जे आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे बनवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण इथे कस्टमरला सिम्पल हवे होते, सो त्यामुळे मग मी इथे सिम्पलच लावून घेत आहे. हे बघा ह्या पद्धतीने, ठीक आहे. तर आता ते बरोबर सेंटरपासून कट करायचे आणि आपल्याला इथून खाली शक्यतो अडीच ते तीन इंच खाली हे लावायचं असतात. तर व्यवस्थित म्हणजे दोन तीन एक्स्ट्राच्या टिपा मारून ती not pack करून घ्यायची. एक साईडने लावून झाल्यानंतर बघा तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची आणि मग ती नॉट लावून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की ती नॉट व्यवस्थित एकाच लेवलमध्ये येते, कमी जास्त पण होत नाही आणि वर खालीसुद्धा होत नाही त्यामुळे. तर बघा दोन्ही साईडचे लटकन इथे म्हणजे नॉट आणि लटकन दोन्हीही लावून झालेलं आहे. तर मी तुम्हाला नॉट कशी बांधायची ते दाखवते. बघा सिम्पल अशी बांधून घेतलेली आहे, म्हणजे लुक कसं येतं ते पण तुमच्या लक्षात होईल. तर फायनली आपला हा बॅकनेक रेडी झालेला आहे. तर बघा आता इथे सेंटरला मी गोल्डन कलरचे बटन्स लावून घेतलेले आहेत. तर तुम्ही गोल्डन मॅच होणारे जर का वेगळे बटन असतील तर ते पण लावू शकतात किंवा इथे मध्ये सिम्पल असा पॅचसुद्धा लावू शकतात. आणि काहीच लावायचं नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, तरीसुद्धा खूप सुंदर असं लुक आलेला आहे. ठीक आहे, पण मी इथे हे दोन गोल्डन कलरचे बटन्स लावून घेते. तर बघा फायनली आपला हा ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झालेला आहे आणि खूप सुंदर असं लुक आलेला आहे. तर तुमच्या पण लक्षात आलेलं असेल की पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर ह्या बॅकनेकला कसं लुक येतं. खास त्यामुळेच मी तुम्हाला हा पूर्ण ब्लाऊज दाखवला, म्हणजे तुम्हाला पण समजेल की ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर ह्या बॅकनेकमुळे ब्लाऊजला किती सुंदर लुक आलेला आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या बॅकनेकची कटिंग आणि स्टिचिंग सांगितलेली आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी ब्लाऊजची बॅकनेकची डिझाईन तुम्हालाही सहज बनवता यावी त्यासाठी. त्याचबरोबर हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. छोटे काठ असेल तरीसुद्धा ही डिझाईन तुम्ही बनवू शकतात. जर तुम्हाला ही डिझाईन बनवताना काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघून ही डिझाईन तुम्ही बनवू शकता. इतकी सोपी याची पद्धत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.